नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 5, 6 आणि 7 सप्टेंबर 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस देखील असणार आहे. काही भागात जोर कमी बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह हा पाऊस ज्या भागामध्ये वादळ धडकणार आहे त्या भागात बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक भागामध्ये पावसाचा जोर बघायला मिळत आहे. तर काही भागामध्ये वातावरण होऊन हलका मध्यम पाऊस, तर काही भागात जोरदार, काही भागात मध्यम असून काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह जबरदस्त पाऊस बघायला मिळत आहे. तर पुढील 3 दिवसामध्ये अर्थात आज रात्रीपासून महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना वादळ धडकणार आहे. त्यामुळे ह्या वादळामुळे या जिल्ह्यांना मोठा फटका बसेल. तर 5, 6 आणि 7 सप्टेंबर 2025 या तारखेला महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचा जोर हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडूच्याही भागामध्ये हलका मध्यम राहील. तेलंगणाच्याही पूर्व भागात मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक, आंध्र प्रदेशाच्या भागामध्ये ढगाळ स्थिती असून हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये जगदलपूर, रामगुंडम मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोलकाता, धनबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच महाराष्ट्राकडे विदर्भ, मराठवाडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून उत्तर महाराष्ट्राच्या आणि नाशिकच्या काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळू शकतो. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये ज्या भागामध्ये पावसाचा जोर अधिक आहे तो भाग सविस्तरपणे जाणून घेऊया. तर श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. काचूड, पाचूड आणि ईश्वरनगर, वारीगावारी मध्यम स्वरूपात राहील.
धाकीपाल, पैठणला आणि तसेच भक्तपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, हंसापूर, भालमटाकली हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिवर, छोटा तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात राहील. गोलपांगरी, तारगाव, जालना, बदनापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाज आहे. फुलंब्री, विरमगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचरा, पौर, जामनेरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भोड, पिंपरी गावाली आणि मलकापूर, दिघी, नांदुर्णा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुक्ताईनगर, भुसावळ, जळगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यावल, फैजपूर, रावेर पोलीस स्टेशनलाही मुसळधार स्वरूपात राहील. चोपडा, औवाड, आडगाव, हिरपुरा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तर धुळे जिल्ह्याकडे अतिवृष्टीचा जोर भालवाडी, सत्रसेन तसेच गोडी, इसाले आणि जापोरे, छिंदखेडा या भागामध्ये असून वाडीविकी, सांगवी, सुले अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. धुळे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये चिमठाणे, नांद्राणे, जापोरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आळवी, बोकरूड, अंचाले, कुसुंबे अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज उत्तर भागामध्ये धोंडाईचा, बोरचा, खरपाली, शहादा, अकोलकुवा, तलोडा, बोरचाक, नंदुरबार मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. टिटाणे, देवी दुसाने तसेच लगतचा परिसर बघितला असता चिमठाणे, नांद्राणे, साक्री, बँड, पिंपळणे, चोरवड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून ताहराबाद, नामपूर, निमशेवडी, अंजंग, मालेगाव तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि ओझर, कळवण, देवळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. वणी, डोडंबे, चांदवडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणी, नांदगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, लासलगाव, पाटोदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, नामपूर, साक्री, पांडुर्ली, सिन्नरलाही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे घाटमाथ्याकडे जोरदार पावसाचा अंदाज इगतपुरी, मुनगाव, वडिवारे आणि तसेच वाडा, परळी, खोडाला, जेऊर, माकडा, त्र्यंबक अतिवृष्टीचा जोर राहील. पालघर जिल्ह्याचा परिसर कासारकोड, बोईसर, पानेगाव, पालघर, सफले, कोटमाल मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. उंबरपाडा, पेलवी, खर्डी, वैशाला, इगतपुरी, सम्राटगुंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि ठाणे, कल्याणवली, मुंबई, नवी मुंबई जोरदार पावसाचा अंदाज आहे. लगतच परिसर बघितला असता मुरबाड, आंबेगाव, नरेल, कर्जत, कुसर मध्यमच्या जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कामशेतलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, लवासा, जिटे, सोनगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे जोर कमी राहील. केटवल्ले, सासवड, जेजुरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली आणि चाकण, शिंदे, खेड, पाबल मध्यम स्वरूपात राहील.
हलक्या पावसाचा अंदाज कडेगाव, दौंड, मठ, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक आणि पाबल, मलठण, कवठे या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी, राळेगाव, सुरेगाव हलका राहील आणि पारनेर, सुपे, अळकुटी इकडे हलका मध्यम राहील. अहिल्यानगर आणि कुटगाव, धनगरवाडी, माका, गोडेगाव मध्यम स्वरूपात राहील. तसेच भालवानी, आल्याने मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा गारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर, अकोला या भागात राहील. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका बनलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. केलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाई मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही भिगवण, केटर भिगवण रोड आणि परंडा, वांगी, केरन, इंदापूर हलका पाऊस राहील. बारामती, लुसुंबे हलका राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, पंढरपूरलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. शेतपल, अंगार, मोल, बडोला, तांदवाडी हलक्या स्वरूपात राहील. कुरुबलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, मंद्रुप, मंगळवेढा, मारवाडी, शंख, जालकी, दुधानी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नागज, दागलपूर, बिलरजत आणि सांगली, मालगाव, देसिंग, मंगसुळी, कुडाची या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अर्धाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, निपाणी, जैनवाडी, सल्लगा हलका पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लगतचा परिसर बघितलं असता गारगोटी, राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार स्वरूपात राहील. कोल्हापूर, जितवेल, किनी, कोडाली, मलकापूर, कोकुलाई मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना जोरदार स्वरूपात राहील. बाची बेळगावला जोरदार स्वरूपात राहील आणि मडगाव, कुचकुडे, साईगाव, कसलोक, तिकसा, अलगोटे, पणजी, बिचोलियम, पारसेम जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे ओरोस, विंगळा, महापण, कुडालाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव जोरदार स्वरूपात राहील. बैगनी, पासल, मालवणला मध्यम स्वरूपात राहील आणि पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखजन, कोयनापटण जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे कोयनापटण, आरळ, आरवाडे, सागदेव जोरदार स्वरूपात राहील. दागाव, दाभोली, पचपणे, कलसित, मंदनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाबळेश्वर, वाई, रावडी, माडवर्धन, गोरेगाव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गेवराई, उमापूरला हलका राहील आणि धारूर, केज आणि यलमच्या वसाला इकडे मध्यम हलका बघायला मिळणार आहे. तसेच शिरसोल, सोनपेठ आणि माजलगाव, वडवणी या भागातही मध्यम हलका राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
धाराशिवकडे जोर कमी राहील पुढील 3 दिवसात. कळंब, मासा, तारकेटबुम, पातुरखडा हलक्या सरींचा अंदाज आहे. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिवलाही हलक्या सरींचा अंदाज राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. खिंतोट, औसा, भाडाकोंड, घाटेगाव ते हलक्या स्वरूपात राहील आणि तसेच बर्डापूर, बोकडा, लातूर रोड मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. श्रंतपाल, अचोला, भाटंजी किल्लरने, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, उदगीर, मोरकी या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाही मध्यम स्वरूपात राहील. पाथरीला हलका पाऊस राहील. सेलू, मठ्ठा, जिंतूरलाही हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला मुखेड, पेटुंबरी मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मुरचुंदी, किनवट, उमरखेड जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यातही हिंगोली, कळमनुरीला हलक्या स्वरूपात राहील. इनापूर, महागामावरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मंगळूरपी, कर्जनाखेडा मध्यम स्वरूपात राहील. परतूर, माडसुलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, जयपूरलाही हलक्या स्वरूपात राहील. रिसोड, भापूर, मेकर, ढोंगाव, बीबी लोणार जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलोळ, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील पुढील 3 दिवसामध्ये. खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, मोटाला, पिंपरीगावली जोरदार स्वरूपात राहील. अडोल बुद्रुक तसेच जळगाव जमत, पलसी, तेलरा, मासराखेड, अंबारा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोटलाही मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपात राहील. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर, चिखलदरा, सालदारणीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझारीलाही मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, अष्टीलाही मध्यम स्वरूपात राहील. दुर्गोडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच नागपूर जिल्ह्याकडे उमरी, सावरनेर, बडेगाव, विचवा, संसारलाही हलका पाऊस राहील आणि काटोल, डोरली, कमळेश्वर, धामणा, नागपूर, हिंगणा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच बुरकोकाटे, तुतीवाडा, वर्धा जिल्ह्याचा परिसर, आर्वी, वडणा, लाडगड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा, जामणी, तुळजापूरलाही हलक्या स्वरूपात राहील. वडनेर, हिंगणघाटलाही हलका पाऊस राहील. देवळी, कोल्हापूरलाही मध्यम स्वरूपात राहील आणि अमरावती जिल्ह्यामध्ये नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव मध्यम स्वरूपात राहील. पलिगाव, पुलगाव, बाबुलगावलाही मध्यम स्वरूपात राहील आणि लाडके दारव्हा हलका राहील. नेर, यवतमाळ, कलाम, जामोडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका मध्यम राहील. पुसद, खंडाळा आणि महागाव, माहूरला मध्यम स्वरूपात राहील.
पांढरकवडा, घाटंजी, करंजीला बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर कमी राहील. चरबकी, कुटवाडा, मोरली, वरोरा, भाटाडी, चंद्रपूर, घुग्घुस रोड हलक्या स्वरूपात राहील. बल्लापूर, गजवाली राहील मध्यम हलका राहील. सोनापूर, शिरपूरला हलका राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे जोर थोडासा जास्त राहील. अष्टी, मुलचेरा, चामोर्शी, घोट इकडे मध्यम स्वरूपात राहील. कापसी, पंकजलाई हलका मध्यम राहील. गडचिरोली, मुलसावली तसेच चिरमुरा, नाटेचौक, वलनी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रोमगाव, मालवेरा मध्यम स्वरूपात राहील. अरमोरी, डेसिंग, किमटीमेदा आणि तसेच तुलमाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर मार्कासा मध्यम स्वरूपात राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचघर आणि तसेच साखरीटोळा, आमगाव, लांजीला जोरदार स्वरूपात राहील. तुमसेजोरा, सांगझरी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोंडगाव मध्यम स्वरूपात राहील. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेला हलक्या पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंदारी, अकोला, घोटी, रामटेक, पारशिवनी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.